नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आयोगाचं जे कॅलेंडर ते न्यूज लेटर जे आहे ते प्रकाशित करत असतात प्रत्येक महिन्याला, तर त्याच्यामध्ये त्यांनी राज्य शासनाच्या विभागाकडून प्राप्त मागणीपत्रे अशा प्रकारचा एक त्यांच्यामध्ये त्यांनी कॉलमसुद्धा जो आहे तो दिलेला असतो. तर आता याच्यामध्ये बघा की आता आपलं जे सगळं लक्ष आहे ते कंबाईनच्या परीक्षेवरती आहे. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये जे सर्क्युलर दिलेलं आहे त्यांनी, तर याच्यामध्ये बघा किती जागेंचं मागणीपत्रक जे आहे शासनाच्या विविध विभागाकडून एम पी एस सीला प्राप्त झालेलं आहे. तर फक्त सातशे बासष्ट जागांचं मागणीपत्रक जे आहे हे आयोगाला आत्तापर्यंत जे आहे ते मिळालेलं आहे वीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. ठीक आहे, वीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत आयोगाकडे सातशे बासष्ट जागांचं मागणीपत्रक जे आहे हे मिळालेलं आहे. आता वीस सहा पासून आता ह्या जुलै महिन्यापर्यंत किती जागा एक्झॅक्टली गेलेल्या आहेत त्याची काय आकडेवारी अजून मिळू शकलेली नाही, पण सध्या तरी आयोगाकडे एकूण सातशे बासष्ट जागांचं मागणीपत्रक जे आहे ह्या महाराष्ट्र अ राजपत्रित गट ब आणि गट क च्या मिळून सगळ्या या इतक्या जागा ज्या आहेत त्या आयोगाला मागणीपत्रक जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. म्हणजे जवळपास पन्नास टक्के जागांना कात्री लागण्याची अपेक्षा जी आहे ही आता त्याचं दाट शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे गव्हर्नमेंट असं म्हणतं की आर्थिक बोजा जो आहे हा त्यांच्या तिजोरीवरती जो आहे तो पडत चाललेला आहे, त्याच्यामुळं जे आहे ते इकडं कात्री लावण्याचं काम बहुतेक काहीतरी करून इकडं च्या जागा कमी करण्याचं काम जे आहे ते सुरू दिसतंय. आता बघूया आपण जास्तीत जास्त आवाज उठून ह्या जागा कशा वाढवू शकतात त्या संदर्भामध्ये आपल्याला प्रयत्न जे आहेत ते करावे लागतील. पण सध्या तरी सातशे बासष्ट जागांचं मागणी पत्रक जे आहे हे एम पी एस सीकडे जे आहे हे पोहोचलेलं आहे. आता एक्झॅक्ट याच्यामध्ये माहिती नाही की एक्झॅक्टली कोणत्या पोस्टला किती जागा आहेत. आता पाठीमागं आपण विविध सोर्साची हे करून टाकलं होतं, पण आता आयोगानंच डिक्लेअर केलेलं आहे की बाबा आमच्याकडे इतकंच जे आहे ते मागणी पत्रक आता आलेलं आहे. ठीक आहे, तर इतक्या जागा तरी सध्या आपल्या हातामध्ये आहेत असं समजा. आता इथून पुढच्या एका महिन्यामध्ये आता जुलै आता पुन्हा ऑगस्ट सुरू होईल, जर याच्या मागणीपत्रक जर जात असेलच, आता कालच आपण व्हिडिओ टाकले होतं की जवळपास अजून पाचशे जागांचं मागणीपत्रक यायचं बाकी असं एम पी एस सी म्हणत होतं, पण आता बघू आता ह्या पाचशे जरी आले तर याच्यामध्ये ऍड होऊन जातील, अजून एक पाचशे जागांची समजा याच्यामध्ये ऍड होऊन गेली आहे, तर जवळपास एक तेराशे ते चौदाशे जागांची जाहिरात जी आहे ही आपल्याला येणाऱ्या कंबाईनच्या परीक्षेमध्ये जी आहे ती दिसू शकते. ठीक आहे, जर कदाचित त्या जागा जास्त यावं अशी अपेक्षा आहे, पण आता बघूया आता एक्झॅक्टली गव्हर्नमेंट काय डिसिजन घेतं की जर का गव्हर्नमेंट जागांना मागणी देतं की नाही आणि ते मागणी पत्रक जे आहे ते आयोगाकडे पाठवतं की नाही, तरी सुद्धा तुम्ही तुमचा प्रिपरेशन जे आहे हे तुमचे कंटिन्यू चालूच ठेवा. ठीक आहे, कारण प्रिपरेशन शिवाय जरी जागा जरी आल्या तरी सुद्धा आपल्याला एखादी तरी पोस्ट जी आहे ते काढावीच लागणार आहे, त्याला काय दुसरा ऑप्शन नाही, कारण तुम्ही आता फील्डच निवडलेला आहे, त्याच्यामुळे आता किती जरी जागा आल्या तरी तुम्हाला लढावंच लागेल आणि फोकसवर तुम्हाला राहावंच लागेल. ठीक आहे, अजून काही अपडेट असतील तर तुम्हाला मी चॅनलवरती कळवून देईन, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचं प्रिपरेशन जे आहे ते कंटिन्युअस तुमचं चालू ठेवावं. ओके, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.